महानगरपालिकेच्या आस्थापनावरील रिक्त पदांकरिता भरती प्रक्रिया शासनाच्या I B P S संस्थेमार्फत तीन ते पाच जानेवारी दरम्यान राबवण्यात येणार असून यासाठी पर्यवेक्षक म्हणून महानगरपालिकेतील चोवीस अधिकारी रवाना झालेत. राज्यातील मुंबई, नांदेड, नागपूर, अमरावती, पुणे, श्रीगोंदा, अहमदनगर, सोलापूर, नाशिक यासह छत्रपती संभाजीनगर शहरातील जवळपास चोवीस केंद्रांवर शासन नियुक्त I B P S संस्थेमार्फत या परीक्षा घेण्यात येणार आहे. महानगरपालिका प्रशासनाकडे आज मनुष्यबळाअभावी कंत्राटी पद्धतीने कामकाज चालविला जातो. गेल्या अनेक वर्षांपासून महानगरपालिकेमध्ये नोकर भरती प्रक्रिया राबवण्यात आली नसल्याने अशी परिस्थिती निर्माण झाली होती. महानगरपालिका स्थापनानंतर मोठी भरती झाली नाही. महानगरपालिका आस्थापना मोठ्या प्रमाणात अधिकारी कर्मचाऱ्यांच्या रिक्त जागा असून मागील काही वर्षांपूर्वी प्रशासनाकडून शासन दरबारी आकृतीबंध मंजूर करून आता या रिक्त पदांवर टप्प्याटप्प्याने शासन मंजुरीनंतर भरती प्रक्रिया राबवण्यास सुरुवात झाली आहे. मागील महिन्यामध्ये अग्निशमन विभागामध्ये एकोणतीस जागेची परीक्षा घेण्यात आल्यानंतर आता नवीन वर्षामध्ये तीन जानेवारी ते पाच जानेवारी दरम्यान महानगरपालिका आस्थापनावरील विविध पदांसाठी एकूण पंच्याऐंशी जागेसाठी भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. यामध्ये कनिष्ठ स्थापत्य, विद्युत यांत्रिकी, अभियांत्रिकी सहाय्यक, पशुधन पर्यवेक्षक, विद्युत पर्यवेक्षक, स्वच्छता निरीक्षक, लेखापाल, लेखापरीक्षक, कनिष्ठ लेखा परीक्षक यासह विविध पदांवर ही भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. ही परीक्षा राज्यातील जवळपास दहा शहरातील चोवीस केंद्रांवर I B P S संस्थेमार्फत राबवण्यात येणार आहे. या परीक्षेसाठी महानगरपालिकेतील विविध विभागातील अधिकारी यांची निवड महानगरपालिका प्रशासनाने पर्यवेक्षक म्हणून केली आहे. ते आपापल्या केंद्रावर रवाना झाले. त्यामुळे महानगरपालिकेमध्ये शुकशुकाट पाहावयास मिळाला.